नमस्कार, आकाशवाणी मराठी माहितीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पंधरा लज्जतदार पदार्थांपासून एक कोटी तीन लाख विद्यार्थी वंचित. शासनाने केला होता शालेय पोषण आहारात पंधरा पदार्थांचा समावेश. सत्र सुरू होऊनही योजना हवेतच. राज्य शासनाने आहारासाठी शाळांना सुचविलेल्या पदार्थांची केवळ खिचडी, वरण भात आणि उसळ अशा मर्यादित खाद्यपदार्थाऐवजी यंदापासून पंधरा लज्जतदार पदार्थांची चव शालेय विद्यार्थ्यांना चाखायला मिळणार होती. पण जवळपास शाळेचे सत्र सुरू होऊन पंधरवडा उलटूनही शहाऐंशी हजार पाचशे शाळांमधील एक कोटी तीन लाख विद्यार्थ्यांना पंधरा लज्जतदार पदार्थापासून वंचित राहावे लागत आहे. ज्ञानाच्या जोडीने अन्नाची गोडी लागावी हा या योजनेमागचा उद्देश. मात्र सध्या तरी हा उद्देश वाऱ्यावरच असल्याचे दिसून येतोय. व्हेजिटेबल पुलाव, अंडा पुलाव, मटर पुलाव, मूग डाळ खिचडी, गोड खिचडी, नाचणीचे सत्व, मोड आलेले कडधान्य, मसुरी पुलाव आणि केळी किंवा स्थानिक फळ ही नावे वाचून हॉटेलमध्ये जेवणासाठी गेलेल्या ग्राहकांनी मागविलेल्या अन्नपदार्थाची यादी असे वाटेल आपल्याला, परंतु असे काही नाही. दोन हजार चोवीस पंचवीस या शालेय सत्रापासून या पदार्थांचा समावेश शासनाने शालेय पोषण आहारात केलेला आहे. या योजनेमध्ये स्थानिक अन्नधान्य, तृणधान्य व अन्य पदार्थांचा समावेश करण्यात आलेला आहे. राज्याच्या शिक्षण विभागाने याबाबतचे नवे धोरण मागील काही महिन्यापूर्वी जाहीर केले होते. तज्ज्ञ व्यक्तींच्या समितीने सादर केलेल्या शिफारशीनुसार यावर्षीपासून विद्यार्थ्यांना तीन स्तरीय आहार दिला जाणार आहे. तो दिल्यास विद्यार्थी शालेय पोषण आहार अधिक आवडीने खातील अशी अपेक्षा शिक्षण विभागाने व्यक्त केली होती. त्यामध्ये तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेले आहार, मोड आलेले कडधान्य आणि गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर, नाचणी सत्व यांचा समावेश केला आहे. यात लज्जतदार पदार्थ म्हणून चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून पाककृती सुधारणा समितीने पंधरा प्रकारच्या पाककृती देण्याचे निश्चित केले आहे. यात व्हेजिटेबल पुलाव, मसाले भात, मटर पुलाव, मूग डाळ खिचडी, चवळी खिचडी, चना पुलाव, सोयाबीन पुलाव, मसुरी पुलाव, अंडा पुलाव, मोड आलेले कडधान्य, मटकीची उसळ, गोड खिचडी, मूग शेवया, मूग शेवगा वरण भात, तांदळाची खीर, नाचणीचे सत्व आणि मोड आलेले कडधान्य, अंडी पुलाव, केळी किंवा स्थानिक फळ इत्यादी पदार्थांचा समावेश आहे. प्रत्येक दिवशी एक याप्रमाणे पदार्थ वेगवेगळ्या दिवशी विद्यार्थ्यांना पुरवले जाणार होते. यात जे विद्यार्थी अंडे खात नाहीत त्यांना केळी अथवा स्थानिक फळ दिले जाणार, परंतु प्रत्यक्षात जाहीर केलेल्या योजनेप्रमाणे अद्यापही या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली नाही. परिणामी या योजनेकडे सर्व विद्यार्थी आणि पालकांचे लक्ष लागलेले आहे. खरोखरच ही योजना कार्यान्वित होईल काय की हवेतच विरणार हे येणारे काळ सांगेल.
केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना राज्यात एकोणीसशे पंच्याण्णव पासून राबविण्यात येत आहे. या योजनेला शालेय पोषण आहार असे म्हटले जाते. पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यात येतो. विद्यमान शालेय पोषण आहार योजनेसाठी बचत गटाचे आहार तयार करण्याचे दर देखील निश्चित करण्यात आले होते. राज्य शासनाच्या सुधारित आदेशानुसार या योजनेची अंमलबजावणी केली जाणार होती. मात्र माशी कुठे शिंकली हे कळायला मार्ग नाही. त्यामुळे राज्य शासनाने थाटामाटात घोषित केलेली योजना ही सध्या तरी वाऱ्यावरच दिसत आहे.